सोलापुरातनं एक महत्वाची बातमी येते. सोलापूर शहरासह अक्कलकोट तालुक्यात पावसाचा कहर बघायला मिळतोय. अक्कलकोटच्या शिरशी गावाला चारी बाजूनं पाण्याचा वेढा बसलाय. 100हून अधिक ग्रामस्थ गावात अडकून पडलेत. सुदैवानं गावात पाणी शिरलेलं नसल्यानं सगळे ग्रामस्थ सुखरूप आहेत. अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर हे जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाच्या पथकासह पहाटेपासून देखरेख ठेवून आहेत. सध्या गावातील नागरिकांना कोणताही धोका नसल्यानं पाणी ओसरण्याची प्रतीक्षा केली जाते.
काल दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळं शिरसी इथल्या ओढ्याला प्रचंड प्रमाणात पाणी आलेलं आहे. शिरसी गावाच्या बाजूनं पूर्ण पाणी वेढा घातल्यामुळं शिरसी गावामध्ये 100 लोक सध्या अडकलेले आहेत, परंतु गावात पाणी घुसलेलं नाही, त्यामुळे ते लोक सेफ आहेत. आपल्या पाठीमागं हा जो पूल दिसतो याच्यावर पाणी सध्या आहे. पाणी कमी झाल्यानंतर त्या लोकांना आम्ही सध्या तात्पुरत्या स्वरूपात जवळच्या गावामध्ये शिफ्ट करत आहे, कारण येलो अलर्ट दिलेला आहे, त्याच्यामुळे त्यांना रात्री परत त्यांची सुरक्षितता विचारात घेता त्यांना आज दुपारनंतर आपण शेजारच्या गावामध्ये शिफ्ट करत आहे.